द्राक्ष पीक खायला गोड आंबट, मात्र त्याचं जे संरक्षण केलं जातं, जर ते चुकीच्या पद्धतीने केलं तर हजारो पक्षी वटवाघळं मरणार आहेत. याच्यात आपण इथं बघतोय पिंगळा स्पॉटेड आउलेट इथं गुंतलाय. खरं तर हा कुठेतरी उंदीर असेल म्हणून त्याला पकडायला आला होता, शेतकऱ्याला मदत करायला आला होता, मात्र त्याला ही फिश नेट दिसली नाही आणि त्याच्यामध्ये तो अडकला आणि तो मेलेला आहे. बिचारी मादी कोकिळा आहे, ती टणटणीची फळं खात होती, मात्र त्याच्यात सुद्धा फिशनेट असल्यामुळे इथं तिचाही जीव गेल्याचं आपल्याला दिसतंय. 5 ते 7 हजार रुपयात ह्या जाळ्या एका एकरावर टाकून आज महाराष्ट्रभर लाखो जीव जात आहेत. ह्याची दखल महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभाग, वन विभाग, MPCB आणि खरं तर प्रत्येक माणसाने घेतली पाहिजे. नमस्कार, आपण बघतोय की द्राक्ष सीझन सुरू झाला की अनेक शेतकरी फिश नेट लावून अनेक पक्षी आणि वटवाघळांना अप्रत्यक्षपणे मारत असतात. खरं तर ही पद्धत आहे की या पद्धतीमध्ये जुन्या साड्या एकत्रित करायच्या.